नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात मंडळी? तर आज आपण बघतो इथं भरली वांगी. तर त्यासाठी मी इथं कांदा घेतलेला आहे. सुरुवातीला आपल्याला तो एकदम बारीक कापून घ्यायचा आहे. शेंगदाण्याचं कूट करून घेतलेलं आहे. आता वांगी आहेत ना, त्याची आपल्याला देठं काढून घ्यायची आहेत, म्हणजे आतमध्ये किडलेले वगैरे आहे का ते बघायचं आहे, कारण कधी कधी वांगी आतमधून किडलेले असतात, कीड लागलेली असते, त्याच्यामुळे ते चेक करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला मिठाच्या पाण्यामध्ये ही भिजत ठेवायचे आहेत, तोपर्यंत आपल्याला मसाला करून घ्यायचा आहे. आता इथं ताटामध्ये मी कांदा घेतलेला आहे. आता याच्यात आपल्याला शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे आणि बाकीचे जे मसाले आहेत ते सगळे इथं मिक्स करून घ्यायचे आहेत आपल्याला. आता मी इथं कांदा घेतलेला आहे. आता इथं शेंगदाण्याचं कूट टाकायचं आणि जे बाकीचे लागणारे सगळे मसाले आहेत ना, तर तुम्ही शेंगदाण्याचं कूट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता मी इथं घेतलेलं आहे साधारण तीन ते चार चमचे असतील हे. त्याच्यात आता हळद टाकून घेतलेली आहे. आता ह्याच्यात काश्मीरी मिरची पावडर टाकायची आहे आणि घरचा आपला जो लाल तिखट आहे जो मसाला तो टाकून घ्यायचा आहे. याच्यात मीठ टाकायचं आहे, दोन चमचे तेल टाकायचं आहे आणि इथंच आपल्याला कोथिंबीर पण टाकून घ्यायची आहे. थोडासा गरम मसाला असेल तो सुद्धा टाकायचा किंवा धना पावडर, हे सगळे मसाले असतील ना ते सगळे इथंच टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. नंतर मसाले वगैरे काहीच टाकायचं नाही, त्याच्यामुळे जे काही मसाले असतील ते इथे एकदाच टाकून घ्यायचे. आता इथं तेल टाकून घेतलेलं आहे. आता मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आता हे जे मिश्रण आहे ना हे तयार झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक एक करून वांग्यामध्ये भरून घ्यायचं आहे. जेवढं वांग्यामध्ये भरता येईल तेवढं भरून घ्यायचं आणि जे उरलेलं आहे ना ते आपल्याला फोडणीसाठी ठेवून द्यायचं आहे. तर मी इथं सर्व वांग्यांमध्ये भरून घेणार आहे. मी इथं चार ते पाच वांगी घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. याला भरलं वांग्याचं भाजीसुद्धा तुम्ही म्हणू शकता किंवा रस्सा भाजीसुद्धा म्हणू शकता. आता जर सुक्कं करायचं असेल तर मग पाणी थोडंसं टाकायचं, म्हणजे अर्धी वाटी पाणी टाकायचं आणि शिजवून घ्यायचं, म्हणजे काय होईल, एकदम सुकी भाजी तयार होईल. आता मी थोडीशी इथं रस्सा भाजी बनवलेली आहे, कारण भातावर वगैरे खाण्यासाठी तू पण पाहिजे होती, त्याच्यामुळे मी तशी बनवलेली आहे. किंवा मग हे वांग्याचं भरीतसुद्धा म्हणतात कोणत्या कोणत्या ठिकाणी. आता आमच्याकडे याला वांग्याचं भरीत म्हणत नाहीत. वांग्याचं भरीत आपण जे लांब वांगी असतात ना ती गॅसवरती आपण जे भाजतो त्याला वांग्याचं भरीत असं आमच्याकडे म्हणतात. आता इथे मी कुकर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये लसूण टाकून घेतलेला आहे, कढीपत्ता टाकायचा आहे आणि आपण हे वांगी जी आहेत ना भरलेली आहेत ती याच्यात सोडून घ्यायची आणि एक दोन मिनटं अशी परतून घ्यायची आहेत. आणि नंतर जो आपण राहिलेला जो मसाला जो शिल्लक राहिलेला आहे तो ह्यात ॲड करायचा आणि हा सुद्धा चांगला भाजून घ्यायचा. आता पाणी तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. मी थोडंसं पातळ केलं, मी तुम्हाला मगाशीच सांगितलं, त्याच्यामुळे मी इथं थोडं जास्त टाकले. मस्त आपली इथं भाजी तयार झालेली आहे. नक्की या पद्धतीने करा आणि रेसिपी कशी वाटली सांगायला विसरू नका.